श्री स्वामी समर्थ. अडचणीच्या क्षणी स्वामींचा हात कसा साथ देतो? संकटाच्या वेळी स्वामी समर्थ कसे मदतीला येतात? जेव्हा संपूर्ण जग पाठ फिरवतं तेव्हा एकच हात कायम तुमच्या पाठीशी उभा असतो, श्री स्वामी समर्थांचा. तर स्वामी भक्तांनो, संकट कोणाच्याही आयुष्यात अचानक येतं. कधी आरोग्याचं, कधी नात्याचं, तर कधी पैशाचं. त्या क्षणी माणूस असहाय्य होतो, पण भक्ताला मात्र एक दिव्य आधार मिळतो, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे नाव घेतले की ज्या शक्तीची अनुभूती होते ती शक्ती साधी नाही. ती संरक्षण देणारी, मार्गदर्शन करणारी आणि संकटातून बाहेर काढणारी दैवी शक्ती असते. भक्तांनो, संपूर्ण हृदयाने ओम श्री स्वामी समर्थ असा जप केला की स्वामींची कृपाचक्र स्वतःच फिरायला सुरुवात होते. कित्येक भक्तांच्या अनुभवात म्हटलं जातं की संकटाचं वादळ थोपण्यासाठी, रस्ता दाखवण्यासाठी किंवा मनातील भीती घालवण्यासाठी स्वामी अनोख्या मार्गाने मदतीला येतात. कधी एखादं उत्तम समाधान समोर येतं, कधी योग्य माणूस भेटतो, तर कधी मनातच एक दृढ विश्वास उभा राहतो. संकट कितीही मोठं असलं तरी ज्याच्यासोबत स्वामी आहेत त्याला कधीही हार मानावी लागत नाही. कारण एकच वचन आहे, ज्याचा मी तो माझा. तर मित्रांनो, जर तुम्हाला स्वामींचे विचार आवडत असेल तर स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.